नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील काही भागातच पाऊस पडत आहे. बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी झालेला चित्र पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी चांगला पाऊस देखील पाहायला मिळत आहे. नदी नाले दुडुंब भरून वाहत आहेत. काही ठिकाणी धरणाच्या पाण्याची आवक देखील वाढलेली आहे. दरम्यान हवामान विभागाने म्हणजेच I am डीने दिलेल्या माहितीनुसार आज राज्याच्या काही भागात जोरदार पावसाचा इशारा देखील देण्यात आला आहे. जाणून घेण्यासाठी, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आम्ही टाकलेल्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. या जिल्ह्यांमध्ये पावसाला येलो अलर्ट म्हणजेच मेघगर्जनेसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज राज्यातील सहा जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोकणातील रायगड, पश्चिम महाराष्ट्रातील पुणे तर विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीडचा काही भाग या जिल्ह्यात रात्री व मध्यरात्री जोरदार पावसाचा इशारा देखील वर्तवण्यात आला आहे. मराठवाड्यातील नांदेड या ठिकाणी देखील जोरदार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.